नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे उत्तन खाडीवरती आणि हा भाईंदर अं, लागलेला आहे आता. दहिसर मोरीवरनं आम्ही दहिसरवरनं चाललेलो आहे. ब्रिजेसचे काम खूप चालू आहे, तुम्ही बघू शकता.
भाईंदर बी स्टेशन आहे ना मग?
लाईक करा, फॉलो करा. पाठून ॲम्ब्युलन्सची गाडी जाते.
का हो, भाईंदर स्टेशन आहे ना?
भाईंदर स्टेशन आहे ना. मेट्रोचे जाळे खूप पसरलेले आहेत इकडे. सुंदर असं वातावरण आहे.
त्याला व्हिडिओ बंद केली.
चालू आहे व्हिडिओ.
मला कोणाला आपल्या करता कोणी बघायला संध्याकाळची पुन्हा मला वाटतं सहा सात वाजता फुल गोराईला फुल या असं ना मग.
मुंबईमधली एक उत्तन गावामध्ये आलेलो आहे आणि असं वाटत नाही की मुंबईमध्ये आहे, एकदम अलिबाग सारखं वाटतंय. सुंदर वातावरण.
भरपूर बनतो बा इकडे बीचवर.
आजचा प्रवास आमचा डोंबिवली देवीचा पाडा येथून चालू झाला तो उत्तन गावापर्यंत.
कडी काढलेली बघ इकडे, कडी मशीन चाललेली आहे.
मित्रांनो, आलोय आपण शेवटी उत्तन खाडीवरती आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठी सुंदर अशा बोटी लागलेल्या आहेत. समुद्र किनारा आहे आणि <laughs> सुकवलेली मच्छी. जवला बघू शकता, वाकट्या बघू शकता, बारीक बारीक वाकट्या. बोंबील सुकवले आहेत. तिकडे बंदर आहे, मोठा बंदर आहे असा आणि बघू शकता सुंदर.
त्या या निरले आहेत आणि हे सोरे सुकवत ठेवलेत.
बरोबर.
संदीप म्हात्रे आणि प्रेम मसने खास डोंबिवलीवरनं आलेले आहेत. बोंबील सुकवायला घेतले. बोंबील सर्व मच्छी सुकवायला घेतली आणि होडी बघू शकता तुम्ही. छोटस असा पाट्या घेऊन चाललेले आहेत. सर्वीकडे मच्छी सुकवायलाच घेतले. आता आपण चाललेलो आहे थोडासा समुद्राच्या इथे लाटा जोरात चालू आहेत. नाकवा आपली होडी घेऊन लावतोय किनाऱ्याला. ही वाळू इथे काळ्या कलरची वाळू असते आणि हा समुद्राच्या लाटा जोरदार लाटा आहेत आणि मला पळायला लागलेला आहे, कारण मी शूज घातलेले आहेत ना, त्या कारणाने मला या मच्छ्या सुकवत घ्यावे. तिकडे किल्ल्यासारखं काहीतरी दिसतंय. एवढा मोठा समुद्र आहे.
मासले आले बंदरावर पहा, जाऊन पाहायला पाहिजे. जाऊ का? जाऊ तेवढी आहे का मग तिथे?
हा, जाऊ ना बिंदास. अरे हाय जरा
भेटेल ना पुढे?
पुढे लागेल.
इथे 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 काय इथे काय
ते बारीक नसले
पुढे जाऊ का?
बंदर.
सुकवलेली मच्छी, बोंबील, वाकट्या आणि खाडी बघू शकता तुम्ही. आलेत ते बघण्यासाठी. सर्वकडे सुकवलेली मच्छी. मावशी मच्छी हे करते, बघू शकता. ते सुकवल्या त्यांची घर सुद्धा बघा तुम्ही, सुंदर अशी घर आहेत. आणि हा मावशीने आमच्यासाठी थंडा घेऊन आलेले आहे. मावशी नाव?
हे काय राहायला
असा जवळ्याचा पोला करतान, तसे जवल्याचा जवला सुकवण्यासाठी मेहनत बघा, अशी भरपूर मेहनत आहे मावशीची.
कांदा आवडतं का? मेहनत बघा, मेहनत बघा.
त्याच्यानंतर हा मावशी नको बोलू बोलतात ते.
मला मावशी काय बोलताय? मावशी का?
बाय बहिणी ताई
आम्ही बहिणी. मग आई बोलायचं, बहिणी बोलायचं.
ताई बोला ताई.
असा जवला निवडला जातो, सुकवला जातो. नंतर पुन्हा त्याची बारीक सारीक काय असेल ते काढून घेणार.
दोन किलो होती वाटतं.
सर्व ठिकाणी तुम्हाला सुकवलेलीच मच्छी दिसेल.
बाय.
जवला निवडण्याचं काम चालू आहे.
सुकडे पाचशे रुपये.
का
या सुकटचा भाव मध्ये आहेत लाल पाहिजे ते त्याची पाठीत भरल्यावर पाचशे रुपये घेतात.
पाचशे रुपये.
एवढा मागा?
ते एका दिवसाचे ना, सकाळी जातात दुपारी येतात. ते बैल घेतात.
दांडे चांगले आहेत ना ते?
हे लहान मोठीचे लहान मोठीचे आहेत, बर्फाचे नाहीत.
हा
ताजे.
हो चारशे रुपये.
हा मग बारीक बोटीची जास्त आहे.
ही
ही चारशे रुपये. ही पण पण करप आहे तेव्हा ती पैसे.
नको, तीच घेऊ ना, ती चांगली असते ना मस्त, तीच घेऊ.
हो, ती चांगली.
चारशे होता ती.
आता कवर साडेचारशे.
शंभर रुपयाला दाखवा किती होता ते.
शंभरला शंभर.
मुंबईचा कोली ना तो, तसा आम्हाला एक दिवस यायचं आहे मच्छी पकडायला. आम्ही तुम्हाला डिझेल देऊ, काय देऊ, जी भेटेल तुम्ही तुमची फक्त मजा म्हणून यायचं ना बा. हो. या मोठ्या ना, या या मोठ्या बोटी
तर आम्ही चाललोय मच्छीचा बाजार बघण्यासाठी.
गेले.
आणि बघूया, संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेले आहेत.
आता तो अजून नाही केलं किती, एक दोन असतील ना.
इथे जाला विणण्याचं काम चालू आहे, जाले बनवतात इथे. आणि आम्ही बघतो कुठे काय भेटतं का मच्छी, सुकी मच्छी, निर्ल्या, बोंबील.
त्याला सांगितलं
चाललोय प्रवास करत. समुद्राच्या लाटा पण उचलतात जोर जोरात, बघू शकता. लांबच्या लांब तुम्हाला सुकी मच्छी सुकवत दिसते,
मोठी.
ती सुकवलेलीच दिसते, नुसती सुकवलेलीच मच्छी, भरपूर मच्छी.
हो, उचलणार. काय सांगते, मच्छीवाली कोळली वाटते ना आपल्या बापल्याची, कोला बघते नाही का? मच्छी ना कोळली.
उत्तनवरनं प्रेम मसने चाललेले आहेत बायकर, उत्तनवरनं संदीप दादा चाललेले आहेत. आणि आता आम्ही बसतो, पुढचा प्रवास आमचा आता.
ओली मच्छी भेटली तर, नाही तर मग सीधा करा.
ओली मच्छी, सुकी मच्छी. आणि अशा प्रकारे आमच्या मावश्या यांनी आम्हाला मच्छी दिली.
चला फोन कर.
थांब बस, बाय.
त्यांना वाटलं युट्यूबवर युट्यूब.